यानंतर आणखीन एक बातमी आहे चर्चेतली. पिंपरी चिंचवडमधली बातमी. फ्री पास दिले नाही तर शो कसा होतो बघतोच अशी पोलिसांनी धमकी दिल्याचा दावा डॉक्टर amol kolhe यांनी केला. हजारो प्रेक्षकांच्या समोर कोल्हे यांनी पिंपरी चिंचवडमधील काही पोलिसांवर हे गंभीर आरोप केलेत. पिंपरी चिंचवड पोलीस फ्री पास मागण्यासाठी धमकावत असल्याचा त्यांनी आरोप करत गृहमंत्र्यांनी या प्रकरणात लक्ष घालण्याची विनंती देखील त्यांनी यावेळी केली. कोल्हे यांच्या पिंपरीतल्या शो दरम्यान हा धक्कादायक प्रकार घडला.
छत्रपतींचा इतिहास बघण्यासाठी तुम्ही फ्री पास मागता आणि पास दिला नाही तर कसं नाटक होतं ते बघतो, हे जर आपण सांगत असाल तर माझी हात जोडून विनंती आहे, केवळ अशा क्षुल्लक स्वार्थापायी त्या पोलीस दलाच्या उज्ज्वल परंपरेला असं गालबोट लावू नका. तर माननीय गृहमंत्री महोदयांनी त्यांना ही समज द्यावी की अंगावर आलेली वर्दी ही केवळ अधिकाराची नाही, ती त्याहीपेक्षा जास्त जबाबदारीची आहे, याचं त्यांनी भान ठेवावं.
छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त सोलापुरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करत फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली, तर विविध मंडळांकडून देखावे सादर केले जातात. महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर असलेल्या सांगलीच्या जत तालुक्यातल्या कोणत्या बोबलाद या गावाच्या ग्रामदैवत कुंती देवीच्या यात्रा उत्सव जो आहे तो मोठ्या उत्साहात संपन्न झाला. 3 दिवस चाललेल्या यात्रेच्या निमित्ताने पश्चिम महाराष्ट्रात पहिल्यांदाच भव्य देवाच्या भेटीच्या पालखी सोहळा जो आहे तो पार पडलाय. कुंती देवी यात्रेनिमित्ताने देवीला तिच्या नात्यातल्या देवांच्या भेटीचा पालखी सोहळा पार पडतो. महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातून कुंती देवीच्या भेटीला सुमारे 25 देवांच्या पालख्या आल्या होत्या. गावाबाहेर असणाऱ्या पटांगणामध्ये पारंपरिक वाद्यांच्या गजरात आणि भंडाऱ्याची उधळण करत देवाच्या पालखी भेटीचा सोहळा अभूतपूर्व उत्साहात पार पडला.
महाराष्ट्राच्या सीमेवर बोबलाद हे गाव वसलेलं आहे आणि हे गाव कुंती देवीच्या नावानं वसलेलं आहे. महाराष्ट्राचं हे शेवटचं गाव आहे. कर्नाटक आणि महाराष्ट्रामधून जवळजवळ इंदापूरपासून आणि कर्नाटकमधील आचेगाव वगैरे ह्या गावापासून म्हणजे 150 ते 200 किलोमीटरवरून 25 पालख्याचं या ठिकाणी प्रस्थान झालेलं आहे आणि या पालख्याचा भेटीचा एक अभूतपूर्व असा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. सर्व धर्मांना एकत्र गुंफण्याचं काम या पालखी सोहळ्याच्या निमित्तानं होत आहे.
पुढली बातमी आहे.